सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार एकवीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी सात वाजून चौवेचाळीस वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी चार वाजून चौवेचाळीस वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी बारा वाजून अठरा ते एक वाजून अठ्ठावन्न या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ बारा ते बारा चोपन्न या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सकारात्मक असू शकतो. फक्त मनात येणाऱ्या अनावश्यक विचारांना थारा देऊ नका. शक्य तितकं शांत राहा. तणाव झटकून टाका. यामुळे तुमचं मन अधिक स्थिर आणि आत्मविश्वासाने भरलेलं राहील. दीर्घकालीन किंवा सध्या थांबलेली गुंतवणूक करण्याचा विचार टाळा. थोडा संयम बाळगा. योग्य वेळ आली की संधी आपोआप भेटेल.
एखाद्या जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवा, एखादं छोटंसं ट्रिप प्लॅन करा किंवा फक्त एकत्र हसण्या खेळण्याचे क्षण अनुभवताना जगणं अधिक सुंदर वाटेल. यामुळे तुमचं मन हलकं होईल आणि घरातील तणावही कमी जाणवेल. तुमच्यातील जिवंतपणा आणि उत्साह आज तुमच्या कामातही ठसा उमटवतील. एखादा निर्णय जरी घ्यायचा आला तरी त्यासाठी लागणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे असेल. प्रियजनांच्या प्रेमळ वागणुकीमुळे तुमचा दिवस अजूनही खुलून जाईल. एखादी छोटीशी गोष्ट, हसणं, मिठी किंवा अचानक केलेलं सरप्राईज तुमच्या मनाला स्पर्शून जाईल. महत्त्वाच्या लोकांशी बोलताना जरा सजग राहा. त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला एखादी महत्त्वाची माहिती मिळू शकते, जी भविष्यात उपयोगी पडेल. तुमच्यात दुसऱ्यांना सहजपणे आपलं म्हणून घेण्याची ताकद आहे. आज ही कला तुमच्या उपयोगी येईल आणि काही फायदेशीर गोष्टी घडतील. सर्वात खास गोष्ट म्हणजे तुमचा जोडीदार आज तुमच्यासाठी काहीतरी हृदयस्पर्शी करेल. त्याच्या प्रेमाच्या त्या खास क्षणांनी तुम्ही भारावून जाल. थोडक्यात, आजचा दिवस मन शांत ठेवून हसत खेळत आणि प्रेमाच्या सावलीत घालवा. त्यातून तुमचं आयुष्य अधिक अर्थपूर्ण वाटेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.